हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसं काय मुंबई? आज आपण आलेलो आहोत पावसाळ्यासाठी आपली सोय करायला, म्हणजेच छत्रीची शॉपिंग करायला. लहान मुलांपासून ते सर्वांसाठी इथे छत्र्या आहेत आणि खूप रिझनेबल रेट्समध्ये आहेत. ऑफकोर्स बार्गेनिंग चालते, कारण हे रोडवरती आहे. नक्की विजिट करा, कारण आता सीझनच असं आहे, सगळ्यांच्या छत्र्या आपल्याला सगळ्यांसाठी घरातल्यांसाठी छत्र्या घ्याव्याच लागतात. तर तुम्ही बघू शकता माझ्या मागे हे शॉप. मी ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि स्क्रीनवर पण देते, नक्की विजिट करा. आणि आपल्यासाठी छान छान अशा डिझायनर छत्र्या तुम्ही बघू शकता, किती छान छान छत्र्या त्यांच्याकडे. ते स्टोअरपेक्षा नक्कीच कमी रेट आहे इथे, तर विजिट करा. चला बघूया काय काय आहे रेंज आणि काय काय आहेत त्या छत्र्या यांच्याकडे. सौराष्ट्र फरसान आणि ही एक मस्जिद आहे, पीर बगदादी बाबाची मस्जिद आहे. त्याच्या गेटच्या बाहेरच बसतात हे. आणि समोर हे हनुमान मंदिर आहे, त्याच्या एक्झॅक्ट समोर, म्हणजे एकदम इझी ॲड्रेस आहे हा, विसावा हॉटेलच्या बाजूला.
मैं जाता हूँ, एक बंदे ने 30,000 का माल मंगाया पौंडीचेरी, उसमें मेरा प्रॉफिट 12,000 12,000।
मजबूत भी आएगा,
डबल कपड़ा है ना? नहीं, ऐसा पानी नहीं आएगा ना अंदर?
पानी नहीं आएगा, उसका गारंटी रहेगा पानी का।
क्या रेट है इसका?
बाहर निकाला।
450।
450 फुल साइज है,
फुल साइज और बटन से ही बंद होएगा।
बटन से ही बंद होता है. वाह. हा एक पर्पल कलर पण आहे, फुल साईज आहे, 450. तारा वगैरे मजबूत आहेत एकदम. ही छोटी साईज आहे त्याच्यापेक्षा. इसका क्या रेट है?
350 का 300 में फाइनल, 300 में फाइनल है,
300 में फायनल मिलेगा. ही पण अशी मोठी डबल कपड्याची आहे. डबल कपडा आहे, म्हणजे काही किती जोरात पाऊस आला तरी सुद्धा काही प्रॉब्लेम नाही, पाणी गळायचं वगैरे प्रश्न येणार नाही आहे. खूप मस्त मोठी साईज आहे. कॅरी करायला थोडासा त्रास होतो, पण बेस्ट छत्री हीच आहे आपली जुनी, जुनं ते सोनं म्हणतात तशी. ये ब्ल्यू वाला भी बताना. हां हां,
बटन दाबा, बटन।
अरे ही पण मस्त मोठी छत्री आहे. काय रेट आहे याचा?
350।
350 फायनल.
हाँ, बिग बिग साइज।
मोठी साईज आहे एकदम.
खूप गर्दी असते ह्यांच्याकडे आणि तुम्ही पण येऊन तुमच्या छत्र्या घेऊन जा. रिझनेबल रेट आहे. माझ्या चॅनलचं नाव सांगा, तुम्हाला नक्कीच डिस्काउंट मिळून जाईल. किड्सवाल्या छत्र्या पण आहेत. तुम्हाला जशी डिझाईन पाहिजे तशी छत्री आहे. छोटा भीम वाल्या छत्र्या आहेत या 150-200ला आहेत. अशा डेलिकेट नाही आहेत, मजबूत आहेत. छोटा भीम.
दे दूंगा, जाना तो लेके जाना।
प्रिन्सेसवाली छत्री पाहिजे. काय नाव तुझं? नाव काय तुझं? हा, अद्विताला प्रिन्सेसवाली छत्री पाहिजे. वा, मस्त प्रिन्सेसवाली छत्री आहे
आप जो भाव बोला वही भाव में तो ले लो.
ही. बघा कॅप, आपलं दोन्ही हात बिझी असल्यानंतर डोक्यात घालायला पण कधी म्हणजे डोकं तरी ॲटलिस्ट भिजणार नाही. आवणी कापणीला बरं आहे ना, बरोबर ना? कापणीला बरं आहे, आवणीला बरं आहे, म्हणजे डोकं भिजणार नाही ॲटलिस्ट. कितने का? 100 रुपया. तेच आहेत की तुम्हाला ही घेऊ की ती घेऊ. ही सिंगल फोल्डवाली आहे. जे डबल फोल्डवाली जी असते किंवा ट्रिपल फोल्ड, ती लवकर खराब होते, तर ही सिंगल फोल्डवाली छत्री आहे. हे फोल्ड करो, फोल्ड करो. हे बघ, ही आपली नॉर्मल रेग्युलर जी आहे ती छत्री. क्या रेट इसका?
200.
180 फाइनल. अरे, ओपन तो करो, ओपन ही नहीं किया. इसको क्या नाम है इसका? कुछ मटेरियल नाम?
ये भी कंपनी के इंडियन है, थोड़ा कॉस्टली है.
कॉस्टली है, मतलब लगता है ऐसा मटेरियल वगैरह ना.
कम से कम 600 रुपये फाइनल है. साइज बड़ा, जम्बो साइज, 3 फोल्ड मध्ये बिग साइज.
थ्री फोल्ड है, हाँ.
शिवसेना आया, इधर का लीडर आया आदमी.
आया उधर आले.
एकदम मोठी आहे, खूप मोठी साईज आहे. क्या रेट इसका फिर? रेट क्या है?
ये 600 में फाइनल रेट.
600 में?
बिग साइज, 3 फोल्ड में बिग साइज.
ओके. छान क्वालिटी मिळते ह्यांच्याकडे. जी व्हरायटी पाहिजे ती, जे जशी पाहिजे छत्री तशी तुम्हाला इथे मिळून जाईल. मोठी छोटी साईज अशी.
आपको बोला तो मैं ये लेके जाओ.
वो स्टैंड वाला अम्ब्रेला भी बता दो ना, स्टैंड वाला.
कौन बोला gents
सुनो ना, स्टैंड वाला अम्ब्रेला बताओ ना, स्टैंड वाला है ना. साठी plain कलरची पाहिजे असेल तरी सुद्धा ही मोठी छत्री, जम्बो साईज मटेरियल आणि एकदम मस्त मजबूत आहे. पानी नहीं जाएगा ना?
उसका गारंटी.
पानी का गारंटी रहेगा.
हे बघा, मोठी छत्री आहे एकदम, gents साठी पाहिजे असेल तर. क्या रेट है इसका?
300 रुपये, 300.
300. किड्समध्ये पण दोन साईज आहेत. एक एकदम छोटी आहे, म्हणजे अगदी लहान मुलांसाठी 150ला आहे ही. लहान मुलांसाठी, मुलींसाठी, मुलांसाठी. आता ही सोफिया आहे. सगळ्या व्हरायटीमध्ये लेडीज म्हणजे गर्ल्स आणि बॉईजसाठी. 150 वाली आहे ही. हे 150 काय आहे ना? हलकी फुलकी आहे, मस्त. वर डिझाईन आहे, मस्त मोठी छत्री आहे आणि म्हणजे भिजणारच नाही अजिबात अशी. आणि मधून पण कोटिंग आहे मजबूत. कुठेही तो दांडा पण आपण लावू शकतो ट्रेनमध्ये वगैरे वरती. क्या रेट है इसका?
350.
350. बार्गेनिंग करा. आलेले कॅपवाली, म्हणजे छत्री ओली असेल तरी सुद्धा आपण कॅरी करू शकतो, ठेवू शकतो. लहान मुलांसाठी पण याच्यामध्ये अवेलेबल आहेत आणि मोठ्यांसाठी पण आहेत. कॅप लगा के बताना वो.
3 फोल्ड में इससे बहुत बड़ा साइज होगा, इससे बड़ा नहीं आता 3 फोल्ड में. छोटा दिखाओ आपको.
ही अशी पॅक झाली म्हणजे कळणार नाही. कोणाचे कपडे भिजणार नाही ट्रेनमध्ये वगैरे जाताना. मोठी मोठी साईज पण आहे मोठी, त्याला पण कॅप आहे, म्हणजे की ट्रेनमध्ये वगैरे कॅरी करू शकतो अशी. हे बघा, मोठी छत्री आहे, अजिबात भिजणार नाही तशी, मजबूत, एकदम मजबूत. ये कौन सा अलग मटेरियल है क्या ये?
हाँ,
कौन सा मटेरियल है?
कपड़ा डबल कोटिंग में.
डबल कोटिंग में. इसका क्या रेट है बड़ा का?
400.
400 रुपया. अशी पूर्ण फिट करून घ्यायची आणि मगच लावायचं ते. कॅरी करायला एकदम मस्त. कव्हरवाली छत्री आहे, मोठी एकदम, एकदम मस्त, फुल साईज.
फुल साइज. हाँ,
आणि त्याला पण कव्हर येते हे असं. कव्हर बता ना इसका. हे बघा, ह्याचं ह्याचं कव्हर येते, म्हणजे ओली छत्री पण कॅरी करायला प्रॉब्लेम नाही आहे. Actually most of the time असं होतं की छत्री फक्त कॅरीच करायला लागते, पाऊस तर काही येत नाही. हे लगा की बघ, दाखवतोय लावून तुम्हाला कसं कवर. आणि हँडल पण आहे त्याला, म्हणजे तुम्ही कॅरी पण करू शकता. त्याला हँडल असं आहे, सोडसारखं, तलवारीसारखं, आणि ही अशी कॅरी करू शकतो.
ऐसा.
क्या रेट?
450.
450 फाइनल बोलो ना रेट.
फाइनल फाइनल ही.
फाइनल 450, उससे कम में नहीं आएगा.
हाँ, जम्बो साइज उससे कम नहीं.
स्टाईलवाली फ्रीलवाली आहे, डिझायनर पाहिजे असेल तर छत्री. मुलींना हल्लीच्या अशीच लागते, थोडी डिझायनर. अशी फ्रील येते ह्याला. ह्याच्यामध्ये पण बऱ्याच व्हरायटी आहे. काय रेट ह्याचा?
300.
300. ह्याच्यामध्ये ह्या व्हरायटीज आहेत, ह्या सगळ्या 300वाल्याच आहेत छत्र्या.
सब 300 वाला.
पण एक छत्री आहे, मोठी आहे एकदम, दोन फोल्डवाली खूप मोठी छत्री आहे बघा.
200, 300.
खूप मोठी आहे, अजिबात भिजणार नाही अशी. हँडल पण त्याचं बघा. दो फोल्ड वाली आहे ना ये?
ये टू फोल्ड है, 300,
दो फोल्ड. क्या रेट? 300. आणि हँडल पण मस्त असं सॉफ्ट आहे एकदम, त्यामुळे तुमची ग्रीपला प्रॉब्लेम नाही येणार असं आहे.
350 का 300 में आएगा।
कधी कधी छत्रीमुळे जास्त पाऊस जोरात आला की ग्रीपला प्रॉब्लेम होतो. असं ग्रीप पण असं सॉफ्ट आहे रबरासारखं. उलटी उघडणारी छत्री आहे ही, बघा कशी आहे ती. आणि बाहेरून ब्लॅक आहे आणि मधून अशी डिझायनर आहे एकदम.
डबल कपड़ा में
डबल कपड्यामध्ये आहे बघा, ही डबल कपड्यामध्ये आहे, म्हणजे पाऊस अजिबातच येणार नाही. आणि इथून तुम्हाला तारा दिसत नाही आहेत बघा, plain आहे मधल्या साईडून. ही तारा सगळ्या मध्ये आहेत बघा. आणि ही छत्री आहे मस्त.
450।
आणि अशी उभी राहते ना, उभी ठेवली ना, हां ही मस्त. ॲक्च्युली ह्याची फॅशन आहे हल्ली या छत्रीची. आणि ही अशी छान दिसणार आहे. पण झाली का घरी अशी उभी ठेवू शकतो, म्हणजे त्यातलं पाणी वगैरे पूर्ण व्यवस्थित निघून जाईल, लवकर ड्राय होईल. आणि त्याला हँडल पण दिलेलं आहे, हे असं हँडल दिलेलं आहे त्याला पकडायला, एकदम ग्रीप एकदम मस्त आहे. मस्त छत्री वाटते ही, काहीतरी नवीन फॅशन आहे हल्ली याची. मधून ॲक्च्युली वरचं डिझाईन आपल्याला दिसत नाही, पण मधली जी डिझाईन आहे तीच खरी म्हणजे दिसते. याची पण डिझाईन खूप सुंदर आहे. ब्ल्यू स्टील छत्री आहे ही, उलटी छत्री. मजबूत आहे ना लेकिन ये. ही सर्व व्हरायटी आहे, डिझाईन्स आहेत.
9833518911.
Okay, thank you. मध्ये पण खूप छान छान व्हरायटीज आहेत. या छत्र्या एकदम मस्त जोरात हवा वारा जरी आला, पाऊस जरी आला तरी सुद्धा मजबूत छत्र्या आहेत या एकदम. खूप गर्दी होत आहे, पाऊस जवळ आलाय, त्यामुळे तुम्ही नक्की या, लवकर या, म्हणजे पावसाळ्याच्या आधीच या. खूप छान व्हरायटीज, एकदा व्हिजिट करा, तुम्हाला नक्कीच कळेल कशा छत्र्या आहेत त्या. हॅपी कस्टमर्स आहेत बघा. ही पण छत्री किती सुंदर आहे, म्हणजे अशी कर्व आहे, त्यामुळे तो पाणी जो आहे तो आपल्यावरती येणार नाही, निघून जाईल सगळा बाहेरून. तर खूप व्हरायटी आहे, व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला कळेल. आणि गर्दी पण आहे, सो काही जास्त करता नाही येत आहे video. छोटाच video केलेला आहे. कसा वाटला video नक्की सांगा, आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि पुढे भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye. Shri Swami Samarth सर्वांना.